आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल. डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मौजे सुरवाडी येथे मोठ्या थाटामाटात संपन्न. मौजे सुरवाडी येथील आंबेडकर अनुयायांनी डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती ही मिरवणूक काढून डीजेच्या तालावर ठेका धरत गावकऱ्यांनी जल्लोषाच्या वातावरणामध्ये डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा जयघोष करत आणि पंचशील लेझिम संघ दमईवाडी संघाने सुद्धा आपल्या लेझिम आणि हलगीच्या तालावर ठेका धरत आंबेडकरांचा जयघोष करत लेझिम खेळत मोठ्या उत्साहात थाटामाटात साजरी करण्यात आली. प्रारंभी सकाळी ठीक 9 वाजता पंचरंगी धम्मध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले आणि डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून दुपारनंतर 3 वाजता मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून गौतम दिपके, आनंद वहिवाळ, भगवान खंदारे, धनंजय रणवीर, बोधाचार्य गौतम दिपके, लांडगे बळेगावकर, पूर्णा API Amar Chaus, पत्रकार राहुल पुंडगे, विजय सोनुले यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जयंती मंडळाचे अध्यक्ष चंपत वाटोडे, उपाध्यक्ष ईश्वर वाटोडे, सचिव गौतम वाटोडे, पुरबाजी वाटोडे, विलास वाटोडे, अंसाजी वाटोडे, सरपंच देविदास वाटोडे, गोपाळ वाटोडे, सदाशिव वाटोडे, साहेबराव वाटोडे आणि तथागत मित्र मंडळ सुरवाडी, माता रमाई महिला मंडळ सुरवाडी तरुणांनी जयंती कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. तर डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीसाठी पंचक्रोशीतील सर्व उपासक उपासिका आणि आंबेडकर अनुयायी मोठ्या प्रमाणात यांनी आपली उपस्थिती दर्शवली. पाहुयात सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
या जयंतीमध्ये खूप असं आनंदाचं वातावरण, 134वी जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची या छोट्याशा गावामध्ये झालेली आहे आणि त्यानुसार पाहुणे मंडळीचं खूप असं सहकार्य आम्हाला लाभलेलं आहे, मिळवायलाचं सहकार्य लाभलेलं आहे, पोलीस खात्याचं सुद्धा सहकार्य लाभलेलं आहे आणि त्या अनुषंगाने आम्हाला जे आम्ही दरवर्षीप्रमाणे जयंती करतो त्याच्याकरता यावर्षी आमची जयंती खूप अशी थाटामाटात आणि चांगल्या प्रकारे साजरी झालेली आहे. पाहुणे मंडळीचं सर्वांचं सहकार्य आम्हाला लाभलेलं आहे आणि गाववाल्याचं तर खूपच सहकार्य आहे. याच्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. जय भीम, जय बुद्ध, जय संविधान.
मी गौतम साहेबराव वाटोडे, जयंती मंडळाचा सचिव या नात्याने सांगू इच्छितो की सुरवाडी या गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती फार मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आलेली आहे.
आम्ही सर्व गावकरी मंडळांनी बरेच अनेक असे व्यवसाय प्रकार करून खूप मोठ्या संख्येनं जयंती साजरी केली आहे. पाहुणे मंडळी बरीच आलेली आहे. पोलीस खात्याचं आम्हाला संरक्षण लाभलेलं आहे. पत्रकार आलेत, आमचे पत्रकार बंधू आलेत, सर्व पाहुणे मंडळी आलेले आहेत व गावकऱ्यांना व इतर समाजानं प्रत्येकानं आम्हाला सहकार्य केलेलं आहे. आणि या जयंती मंडळाच्या योग्य सांगतो की आम्ही या जयंती मंडळीमध्ये असे खूप असे लेझिम संघ लहान मुलाचे आणि चांगल्या प्रकारे सगळं वाद्य आम्ही समाजात कसं प्रबोधन व्हायचं हे आम्ही या जयंती मंडळातून सांगितलेलं आहे. आणि गावकरी मंडळाच्या वतीनं
मौजे सुरवाडी, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. आज आमच्या गावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झालेली आहे. या जयंतीमध्ये फक्त बाबासाहेबांनी जो बौद्ध धर्म स्वीकारलेला आहे त्या बौद्ध धर्माचेच लोक नव्हते, तर अनेक धर्माचे लोक या जयंतीमध्ये सामील झाले होते. एवढंच नव्हे तर सुरुवातीपासूनच जेव्हा मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे, महिला मंडळ, पुरुष, पूर्ण पुरुष, लहान मुलापासून ते फार मोठ्या वयस्कर लोकांपर्यंत सर्वांमध्येच अगदी उल्हास होता जयंतीमध्ये. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक महान आहेत. त्यांची जयंती साजरी करत असताना बाबासाहेबांनी सुद्धा सांगितलेलं होतं की मला फक्त माझी प्रतिमा डोक्यावर घेऊन फक्त नाचू नका, तर मला डोक्यात घ्या, माझे विचार हे डोक्यामध्ये घ्या, म्हणजे आपल्या समाजाचा उद्धार होईल. आमच्या या जयंतीमध्ये फक्त आमच्या गावातील तरुण मंडळ हे फक्त बाबासाहेबाला डोक्यावर घेऊन नाचतच नाही, तर या ठिकाणची जी पूर्ण तरुण पिढी आहे आता शिक्षणाच्या वातावरणाकडे वळलेली आहे. आणि तेवढंच नव्हे तर महिला मंडळ सुद्धा अगदी उल्हासामध्ये ही जयंती साजरी करत होते. आणि यामध्ये आमच्या जयंतीला जे बाहेरगावून प्रमुख पाहुणे आलेले आहेत त्यांनी फार मोठं सहकार्य केलेलं आहे. त्याचप्रमाणे आमचे पत्रकार बंधू यांनी सुद्धा आम्हाला सहकार्य केलेलं आहे. एवढंच नव्हे तर पोलीस प्रशासनाकडून जी टीम आली होती त्यांनी सुद्धा या जयंतीमध्ये फार मोलाचं कार्य केलेलं आहे. आणि एवढंच नव्हे तर आमच्या जयंती मंडळाचे जे कार्यकारी मंडळ आहे यांनी सुद्धा हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी फार त्यांचं श्रेय दिलेलं आहे. आणि विशेष सांगायचं म्हणजे आमच्या गावातील महिला मंडळ आणि पूर्ण पुरुष मंडळ या सगळ्यांचंच या जयंतीमध्ये योगदान आहे. एवढं बोलतो. जय हिंद, जय भारत, जय भीम, जय बुद्धाय.